चिपळूणची परिस्थिती आम्ही बघतोय, आम्ही पण तीन दिवस कधीपर्यंत ही मूळ पदावर येईल असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं एक पहिली गोष्ट म्हणजे जेवढा पाऊस झालेला आहे त्याचा आता पाऊस ओसरल्यानंतर इथे रेस्क्यू काम सुरू झालेलं मागच्या तीन चार दिवसामध्ये. ते झाल्यानंतर आता रिलीफ वर्क आणि परत स्वच्छता अभियान हे करणं गरजेचं आहे. मुंबईवरनं टीम आले, काही ठिकाणी ठाण्यावरनं आहे, नवी मुंबईवरनं आहे आणि ह्या टीम्स पूर्णपणे कामाला लागलेल्या आहेत. तिकडचे स्थानिक सगळे लोक कामाला लागलेले आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिखल काढणं, गाळ काढणं. मी आता तेच सांगत होतो की आता महत्त्वाचं म्हणजे हायवे वगैरे जे मोकळे झाले तर आता गल्ल्या गल्ल्या साफ करणं गरजेचं आहे. त्या गोष्टी आता महत्त्वाच्या आहेत. ते जर झालं तर मला वाटतं पुढच्या एक आठवड्यात थोडं आपल्याला मोकळीक दिसेल. पण अर्थात कचरा जो काही इथे आता कचरा बोलणं किंवा गाळ बोलणं हे चुकीचं राहील, योग्य नाही राहणार, कारण काही काही फर्निचर वगैरे सगळं चाललेलं आहे.
पण
पण ते मोठ्या संख्येत आता रस्त्याच्या बाजूला दिसते. रस्ते मोकळे जरी झाले असतील तरी हे आता लवकर उचलणं गरजेचं आहे, ते काम सुरू आहे.
अजून पॅकेज जाहीर झालेलं नाही, तर हे कधीपर्यंत होईल आणि काय?
मला वाटतं आता तेच आम्ही सांगितलं की पंचनामे लवकरात लवकर ह्या आज किंवा उद्यामध्ये होतील. ते जसं होतील तसं पॅकेज, कारण पॅकेजचं जे क्वांटम असतं ते पंचनाम्यावर आपण आधारित करतो.
आपण एक आम्ही बघतो, तुम्ही म्हणालात की गल्ल्यांमध्ये अजूनही कचरा आहे आणि ती यंत्रणा जी आत्ता पुरवली जाते ती पुरेशी वाटत नाही, कारण की बऱ्याच ठिकाणी नऊ आठ नऊ दिवस झाले आतापर्यंत. आणि काल आम्ही
आता नाही नाही काल परवाकडेच तर सगळे आपण पण म्हणजे इथेच आहात, पण हे दोन चार दिवसच आता रस्ते उघडलेले आहेत, ऊन पडलेले आहे. काही काही ठिकाणी जाणं पण शक्य नव्हतं. ही सगळी मंडळी लोकच आहेत, जिथे जिथे माणसं पोचू शकतात तिथे काम सुरू झालेलं आहे. आणि हा गाळ हा खूप मोठ्या संख्येत आहे. म्हणजे आता पण मी दोन चार घरांचं बघत होतो, चिखल एवढा आहे की तुम्ही जेसीबी तर घालू नाही शकत, तुम्ही काही डंपर नाही करू शकत, तर ते मॅन्युअलीच काम चालू आहे आणि ते थोडं मेहनत आहे, पण ते आपण करू.
लाईटचा एक खूप मेजर प्रश्न आहे, बऱ्याच भागात अजूनही लाईट नाही. आणि
मला वाटतं ऊर्जा मंत्री नितीन राऊत साहेब पण माझ्यासोबतच आले, तर त्यांच्या बैठका सुरू झाल्या आहेत. त्यांना पण तातडीने इकडे लाईट लवकरात लवकर परत आणायचे आहेत, तर त्यांच्या बैठका वेगळ्या सुरू आहेत.
आपल्याबरोबर होते, त्याच्यावर भाष्य केलेलं, त्यांनी सांगितले की लाईट पण लवकर येतील आणि पॅकेजही लवकर घोषित होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता चिपळूणवासियांना त्याची प्रतीक्षा आहे की हे जे पॅकेज आहे ते चिपळूणवासियांसाठी कधी जाहीर होणार आहे आणि त्यांचं आयुष्य जे आहे ते पूर्वपदावरती कधी येणार आहे. कॅमेरामन राजू रेवणकर सह रोहित हरीफ, Mumbai Tak, Chiplun.
लॉग इन करा Mumbai Tak डॉट इन वर.